ब्रेकिंग न्यूज आहे. देवनार टाटानगर इथल्या वॉर्ड क्रमांक 140चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका नदिया शेख यांचे पती मोसीन शेख यांच्यावर रात्री 12च्या सुमारास काही अज्ञात इसमांनी प्राणघातक हल्ला केला. हल्लेखोर तिथून पळून गेल्यानंतर स्थानिकांनी मोसीन शेख यांना झेन हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल केलंय. या हल्ल्याची बातमी कळताच ईशान्य मुंबई मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय दीना पाटील हे झेन हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि त्यांनी मोसीन शेख यांच्या तब्येतीची विचारपूस केली. हा हल्ला राजकीय हेतून झाला असल्याचा अंदाज त्यांनी वर्तवलाय आणि हा हल्ला नेमका का झाला, कोणी केला याचा शोध पोलीस घेत असून या घटनेची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून तत्काळ कारवाई सुद्धा सुरू केली आहे.
मोहसिन शेख नावाचे व्यक्ती आहे, त्यांना 3 ते 4 इसमाने चाकू आणि तलवारीने वार केल्याचं समजून आलेलं आहे. त्यांच्या डोक्याला एक वार आहे, हाताला आहे, पायावरती वगैरे आहे. तब्येत त्यांची चांगली आहे, उपचार त्या ठिकाणी चालू आहेत. त्यांना प्राथमिक चौकशी आम्ही त्यांनी केली तेव्हा त्यांनी 3 ते 4 लोकांची नावं सांगितलेली आहेत, पण त्यांचा जबाब घेतलेला नाही आहे. जबाब घेतल्यानंतर आम्ही याची पुढची कारवाई करू.
आतापर्यंत काही समजलं नाही का कोणी केलाय, का केलाय, का याच्या मागे पॉलिटिकल आहे का वैयक्तिक दुश्मनी, असं वैयक्तिक त्यांची कोणाबरोबर अशी काय दुश्मनी का असं काय भांडण झालेलं आता काहीच नाही आहे. काल पण आमची चांगल्या पद्धतीने प्रचार आमचा चांगला चालला आहे. शिवाजीनगर मानखुर्द या विभागातून आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत मिळते आणि माहोल चांगला पॉझिटिव्ह झाला आहे आणि लोक डिस्टर्ब करायचाही प्रयत्न असेल, म्हणजे कन्फर्मेशन नाही आहे.
गोवंडीचे tata nagar एरिया आहे आणि मी दाखवत आहे की हा स्पॉट आहे जिथे नगरसेविका जी आहे nadiya mosin shaikh, नादिया शेख जी नगरसेविका आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, त्यांच्या पतीवर प्राणघातक हल्ला झाला आहे आणि रात्री 12:30 वाजता इकडे 4 लोक धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आहे आणि पोलीस अधिक तपास करत आहे. मी तुम्हाला दाखवतो की ही जी स्पॉट आहे आणि इकडे CCTV camera पण आहे आणि ह्या कॅमेरामध्ये फुटेज पण आलेला आहे. त्या फुटेजच्या आधारे पोलीस तपास करत आहे आणि जे लोक प्राणघातक हल्ला केला आहे त्यांच्या काय वैयक्तिक राग होता किंवा काही राजनीतिक पार्टीचा त्यांचा काय राग होता आताही निष्पन्न झाला नाही, पण पोलीस अधिक तपास करत आहे. नंतरच हा निष्पन्न होईल की कशामुळे त्यांच्यावर हल्ला झाला आहे. कॅमेरा पर्सन प्रेम म्हात्रेसोबत अखिलेश तिवारी, tv9 Marathi, मुंबई.